हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची सुंदर अशी सुरुवात. तर आज आपण बनवतोय झटपट तयार होणारी आणि हिवाळा स्पेशल अशी recipe आहे. आता recipe बघून किंवा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी आज काय बनवते. चला पटकन बनवायला घेऊया. तर बघा, इथं मी वाटाणे घेतलेले आहेत, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे वाटायचं आहे आपल्याला बरं का. आणि इथं बघा काश्मीरी मिरची पावडर, गरम मसाला घेतलेला आहे, मीठ आहे, जिरा आहे आणि चाट मसाला आहे. एवढे मसाले आपल्याला लागणार आहेत. तर हे वाटाणे आहेत ना स्वच्छ धुवून घेतलेत बघा. आणि इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात बघा थोडासा ओवा टाकायचा आहे, एक चमचा तूप टाकायचा आहे. जर का तूप नसेल तर तेल टाकलं तरीसुद्धा चालेल, गरम करायचं नाही आहे, थंडच टाकलेलं आहे. मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं थोडं थोडं पाणी टाकून आहे ना पीठ मळून घ्यायचं आहे. पिठाची ना अशी मूठ वळली गेली पाहिजे, एवढंच लक्षात ठेवायचं. म्हणजे आपलं जे मोहन आहे ते परफेक्ट असं पिठाला लागलेलं आहे असं म्हणू शकतो. याच्यामुळेच आपल्या ज्या कचोऱ्या आहेत ना अगदी क्रिस्पी अशा तयार होणार आहेत. तर चला आता पटकन आहे ना पीठ मळून घेते. अगदी मूठ बघा व्यवस्थित वळली जाते आणि मी थोडं थोडं करून आहे ना पाणी टाकलं आणि व्यवस्थित असा आहे ना पिठाचा गोळा करून घेतलेला आहे. आता पीठ मळून बाजूला ठेवूया. आता आपण सारण बनवूया. तर वाटाणे स्वच्छ धुवून घेतले आणि त्या चाळणीवरती ठेवलेले आहेत. आणि आता काय करायचं आपल्याला, हे ना मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. पाण्याचा अंश अजिबात नको आहे, त्याच्यामुळे मी चाळणीवर ठेवलेले आहेत. तर आता मिक्सरमध्ये टाकते. हे वाटाणे टाकणार, मिरच्या, कोथिंबीर, लसूण हे सगळं टाकायचं आणि मीठ पण टाकायचं बरं का. आणि व्यवस्थित अशी आहे ना जाडीभरडी अशी पेस्ट करायची, जास्त बारीक पण नाही बघा करायचं. आता पेस्ट आहे ना बनवून झाली बघा. आता कढईमध्ये तेल टाकून घेतलं, त्यात आपण जे मसाले घेतलेले आहेत, हळद घेतली, थोडंसं तिखट आहे, काश्मीरी मिरची पावडर, चाट मसाला, गरम मसाला, हे सगळं घेतलं होतं ना, सगळं मिक्स करून घ्यायचं बरं का. आणि त्याच्यात आहे ना ही पेस्ट आहे ना जी आपण वाटाण्याची केलेली आहे ती टाकायची, व्यवस्थित मिक्स करायचं, मीठ टाकायचं आहे, भरभरून हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि बाजूला काढून घ्यायचं आहे. झाली आपलं सारण तयार. आणि आता बघा पीठ पण आपलं व्यवस्थित असं मुरलेलं आहे. आता आपण आहे ना कचोरी बनवायला घेऊया. तर एक पिठाचा गोळा घ्यायचा. आता हे तुम्ही लाटू पण शकता बरं का, पण लाटायची काही गरज पडत नाही, हातावरतीच आपल्याला बनवून घ्यायच्या त्या सगळ्या कचोऱ्या. तर पिठाचा एक छोटासा गोळा घ्यायचा, जास्त मोठा पण नाही घ्यायचा. त्याचं आपण जसं पुरणपोळीची जशी आपण पारी बनवतो त्या पद्धतीची बनवायची आहे. आणि याच्यामध्ये ना जेवढं बसेल तेवढं सारण भरायचं आहे, जास्त पण नाही घालायचं, थोडं कमीच घालायचं, म्हणजे व्यवस्थित आपलं त्याचं तोंडसुद्धा बंद करता आलं पाहिजे. या पद्धतीचं आपल्याला सारण आहे ना भरून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित बघा आता ह्याची पारी ना मी बनवून घेते. आता आपली याची पारी आहे ना बनवून झालेली आहे. एक चमचा मी जवळजवळ सारण घातलेलं आहे याच्यात आणि व्यवस्थित वरच्या बाजूने याचं आहे ना तोंड आहे ना आपल्याला बंद करून घ्यायचं आहे.
तर आता बघा व्यवस्थित असं मी आहे ना मोदकासारखं असं बंद करून घ्यायचं. त्याच्यानंतर थोडंसं चपटं करून दाबून घ्यायचं आहे हातावरती, फुटू नये याची काळजी घ्यायची आहे बरं का. थोडंसं काळजीपूर्वक ही प्रोसेस करायची आहे. तर आता चला बाकीच्या सगळ्या कचोऱ्या मी आहे ना अशाच बनवून घेते. त्याच्यानंतर आपण आहे ना हे तळायला घेऊयात. तर आता बघा आपले कचोऱ्या अशा तयार झालेल्या आहेत. आता बघा मी तळायला घेते. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपल्याला एक एक करून आपल्याला आहे ना हे तळून घ्यायचं आहे. तुम्ही दोन तीन पण एकत्र टाकू शकता, पण काय आहे ना तेल मी थोडंसं कमी टाकलेलं आहे. तर जितकं तेल आहे त्याच हिशोबाने आपल्याला या कचोऱ्या टाकायच्या आहेत किंवा मग एकमेकांना तुटण्याची पण शक्यता असेल तर त्यासाठी एक एकच करून शक्यतो तळायची. आणि फ्लेम आहे ना जास्त फास्ट पण ठेवायची नाही, तेल जास्त कडकडीत गरम नसावं. तर आता बघा व्यवस्थित अशा आपल्या आहेत ना कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. आता बघा मी सगळ्या बनवून घेतल्या. आवाज तुम्ही ऐकू शकता अगदी कसा येतोय क्रिस्पी असा. तर चला आता आपण आहे ना प्लेटिंग करूया. तर इथं बघा एका प्लेटमध्ये आपल्या अशा कचोऱ्या मी ठेवून घेतलेल्या आहेत. तर त्याच्यानंतर मी बघा आता माझ्याकडे चटणी अवेलेबल होती त्याच्यामुळे बघा मी तुम्हाला आता दाखवते. तर एका प्लेटमध्ये ठेवलेली आहे कचोरी, त्याच्यावरती मी गोड चटणी टाकलेली आहे, दही टाकलेलं आहे, सारं दही टाकायचं आहे. मस्त इथं आपली कचोरी आहे ना तयार होते. नक्की ट्राय करा आणि माझी ही छोटीशी recipe तुम्हाला कशी वाटली ते एकदा जरूर कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.